मी अकोला जिल्ह्यातील सर्वसाधारण नागरिक आहे आणि अकोला जिल्ह्याचा मतदार आहे. यावर्षी माझी कळकळीची विनंती आहे की अकोला लोकसभा मतदारसंघातील सर्व जनतेला की यांनी यावर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू असलेले माननीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या प्रेशर कुकर निशाणी समोरून प्रचंड बटन दाबून सर्व जनतेने, सर्व समूहाच्या, सर्व जाती समूहाच्या लोकांनी बाळासाहेब आंबेडकरांचं प्रेशर कुकर हे निशाणी समोरील बटन दाबून त्यांना भरघोस मतांनी विजयी करा. याचं कारण असं आहे की ज्या अर्थी या अकोल्यामध्ये दोन्ही जे उमेदवार आहेत, हे दोन्ही उमेदवार RSSचे आहेत आणि काँग्रेसने जरी उमेदवार दिला, हाही RSSच्या संबंधित असल्यामुळे फक्त आणि फक्त वंचित समूहासाठी, मग मुस्लिम असो, धनगर असो, कोळी असो, माळी असो, तेली असो, साळी असो, संपूर्ण बहुजन समाजाला जर शिक्षणाची गरज असेल, विद्यार्थ्यांना नोकरीची गरज असेल आणि कॉन्ट्रॅक्टदारी जर बंद करायची असेल, शेतकऱ्यासाठी MSPचा भाव जर खऱ्या अर्थानं लागत असेल, म्हणायचा अर्थ की संपूर्ण या अडचणीवर मात करण्यासाठी एकमेव अकोला जिल्ह्याचे खासदार म्हणून माननीय प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर हे संपूर्ण जनतेला न्याय देऊ शकतात, एवढी मी कळकळीची विनंती करतो. आणि जनतेने येणाऱ्या 26 तारखेला माननीय बाळासाहेब आंबेडकर हे अकोल्याच्या खासदारकीसाठी उभे आहेत आणि लक्षात ठेवा, त्यांची निशाणी आहे प्रेशर कुकर. प्रेशर कुकर समोरील बटन दाबून येणाऱ्या 26 तारखेला माननीय बाळासाहेब आंबेडकरांना लाखोच्या संख्येने विजयी कराल, हीच मी आजच्या या बाईटतर्फे अपेक्षा करतो, विनंती करतो. सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम, राम राम, नमस्कार, सलाम अलैकुम.